मी कायम मांडत आलोय मीडियावरती. पहिली गोष्ट. आणि आर्थिकदृष्ट्या गरीब आहेत म्हणून ओबीसीचं आरक्षण मिळाल्यावर त्यांना न्याय भेटतो हे कोणी सांगितलं? आणि ओबीसीचं आरक्षण हे गरिबी हटावचा प्रोग्राम नाही ना, राशनचं दुकान नाही आहे. आरक्षण हे सामाजिकदृष्ट्या डावललेल्या, मागासलेल्या, पिछड्या लोकांना निर्णय प्रक्रियेत, सिव्हिलायझेशनमध्ये, शिक्षणामध्ये हे प्रतिनिधित्व आहे. कुणी सांगितलं हा राशन वाटपाचा कार्यक्रम आहे म्हणून? संविधानामध्ये असं कुठं आहे का? हे जे आरक्षणावरती निर्णय घेणारे सुक्रे समिती, शिंदे समिती, लॉ अँड ज्युडिशरीमधली ज्युडिशरीमधली माणसं आहेत, खूप अनुभवी माणसं आहेत. मी छोटा कार्यकर्ता आहे, पण मी ग्राउंडवरचा कार्यकर्ता आहे. तुम्ही येऊन सांगा बरं मला, संविधानामध्ये those are socially and educationally backward हा हे प्राधान्य आहे संविधानाचं. प्लीज समजून घ्या मायबाप सरकार. ओबीसी भटक्या विमुक्त बलुतेदारांची भाषा तुम्ही समजून घ्या प्लीज. मी अग्रेसिव्ह होतो कारण जीव ओतून मी बोलतोय.
कुटुंबापासून एक दूर आहात, तुमच्यासाठी हा सगळा नवीन मुलूक आहे. कुटुंबापासून तुम्ही खूप दूर आहात. सकाळी त्या आठवणीतून खूप इमोशनल झालेला होता. हे सगळं त्याग द्यावा लागतो समाजासाठी.
मी दूर जरी असलो तरी मी जालना, परभणी, बीड जिल्ह्यातल्या अनेक गावामध्ये गेलोय. मेंढपाळांच्या गावी गेलोय, ऊसतोड कामगारांच्या गावी गेलोय. मी आत्ता सात दिवसापूर्वीच माजलगावमधल्या अनेक गावामध्ये गेलोय. एक आमचा कार्यकर्ता अपघातात वारला होता, त्याच्या घरी गेलोय, त्याचं घर बघितलंय, त्याच्या भावना. इथं लोक, तरुण वर्ग येतोय. भावनिक नाही मला करायचं लोकांना, पण फॅक्ट आणि फॅक्च्युअल पासून हे आमदार खासदार का दूर पळतायत? सामाजिक न्याय म्हणजे काय, आरक्षण म्हणजे काय, दलित म्हणजे कोण, भटके म्हणजे कोण, ओबीसी म्हणजे कोण, का दिलं गेलंय, कशासाठी दिलं गेलंय, हे खरं बोलायला तयार नाहीयेत या महाराष्ट्राची शासनकर्ते. शासनकर्ते दूर पळतायत या विषयापासून. आणि शासनकर्ते हे विसरलेत की आपण बारा करोड जनतेचं प्रतिनिधित्व करतो.
जरांगे सर, एकदा आंदोलन
तुमच्या तब्येतीसाठी फोन आला होता अशी चर्चा माहिती मिळते, खरं काय? तुम्हाला फोन आला होता का?
नाही, माझ्याकडेही नाही आला. आणि मग आमच्या कुठल्या संयोजकाकडं, आमच्या इथले बळीराम तात्या आहेत, इथली मंडळी आहेत सगळी, त्यांची बंधू मंडळी आहेत, ते सगळं संयोजन करतात इथं, त्यांनीही मला तसं सांगितलेलं नाही.
जरांगेंच्या आंदोलनातून कुठेतरी असं एस्टॅब्लिश झालंय का की सर्व मराठा जरांगेंच्या पाठीमागे, की संपूर्ण मराठा समाजाच्या वतीनेच ते बोलत असतात? तुमचं काय ऑब्झर्वेशन आहे याच्या बाबतीत?
माझं ऑब्झर्वेशन असं आहे, जरांगे जी बाजू म्हणतायत ती बरोबर आहे की गरीब आहेत मराठवाड्यातले वगैरे लोक, पण त्याचं उत्तर ओबीसी आरक्षण नव्हे. मी खूप स्वतःला स्वतःला मोठा समजत नाही, पण त्याचं उत्तर ओबीसीचं आरक्षण हे कोणी सांगितलं जरांगेंना? कोण आहेत त्याचे सल्लागार या महाराष्ट्रामध्ये की ओबीसी आरक्षण मिळाल्यानंतर मराठा समाजातल्या गरिबांना न्याय भेटतो? त्यासाठी कसोट्या आहेत, कॉन्स्टिट्युशनल तत्व आहेत, राज्य मागासवर्ग आयोगाचे पॅरामीटर्स आहेत, सुप्रीम कोर्ट आहे. ह्या न्यायिक निवाडा देणाऱ्या स्वायत्त संस्थांकडे का लक्ष देत नाही तिथले लोक?
सुशिक्षित मराठा समाजाची काय भावना आहे? मागल्या काळात तुम्ही म्हणला होता की काही फोन सुद्धा मला मराठा समाजाचे येत.
मला मला स्पर्धा परीक्षा M P S C, U P S C देणाऱ्या आणि रात्रंदिवस अभ्यास करणाऱ्या नवी पेठेतल्या तरुण आणि कित्येक जणांचे मला कॉल आहेत की आम्ही ई डब्ल्यू एस फॉलो करतोय आणि मागच्या कालावधीमध्ये दहा टक्क्यापैकी साडेआठ टक्के ई डब्ल्यू एसचा लाभ फक्त मराठा समाजाला झाला आहे. मी मोगम बोलत नाही किंवा काय ऐक्यू माहितीद्वारे बोलत नाही. तर आम्ही आता पुढं काय करायचं? जे पाईपलाईनमध्ये आहेत मुलं, प्री दिली मेन्स द्यायचे, मेन्स दिली इंटरव्ह्यू द्यायचे, त्या मुलांनी काय करायचं नक्की?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे असे अनेक प्रश्न आहेत, मी त्या खोलात जाणार नाही.
मराठा समाजातले अनेक नेते आहेत, जसं नारायण राणे असतील, उदयनराजे भोसले असतील, की ज्यांना कुणबीमधून आरक्षण नकोय, ते जाहीररित्या त्यांनी मांडलेलं आहे. मग असा पण एक समाज आहे की ज्यांना त्या पद्धतीने आरक्षण ओबीसीतून नकोय, ही भीती अनाठाई आहे का?
हे बघा, कुणबी आणि मराठा हे डिफरंट आहेत. लिटरेचर बघितलं, बॅक हिस्ट्री बघितली, त्यांचं स्वरूप बघितलं, त्यांची सोयरीक बघितली, त्यांचे देवदेवाक बघितले, त्यांचे आचार विचार बघितले, त्यांचे रोटीबेटी व्यवहार बघितले, तर कुणबी आणि मराठा is different. दोन हजार चारचा जो सुशीलकुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना जी आर निघाला, त्या जी आरनं या महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण संपुष्टात आणलेलं आहे.
कायदेशीर काय परिभाषा आहे? कुणबी आणि मराठा वेगवेगळी आहेत असं काही जजमेंट आहे?
केस आहे आमची कोर्टात, आम्ही लढतोय त्यावर.